नमस्कार, माझं नाव वरद रमेश कनसे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अंगापूर नंबर 1, इयत्ता 6वी. आम्ही तुमच्यासमोर आज मतदान जनजागृती पथनाट्य सादर करीत आहे.
माझे नाव प्रेमजीत उद्धव कनसे. माझे नाव पार्थिव कनसे.
माझे नाव विदित प्रवीण कुमार कनसे.
माझे नाव रुद्राक्ष कनसे.
नमस्कार, माझे नाव समर्थ कमलेश कनसे.
अरे, मतदान आल्यामुळे मला लय भारी वाटतंय.
मला पण भारी वाटतंय. माझ्या खिशात करकरीत नोट आहे. मी काय सांगू, मी तर नुसतं मटन चिकन खातो.
आणि मला पण लय भारी वाटतं, दररोज नवीन नवीन वस्तू मिळतात त्या.
आणि वर्षातून पाचशेदा मतदान झालंच पाहिजे.
हो, झालंच पाहिजे.
अरे, पण मतदान कुणाला करायचं? खायचं प्यायचं मत कुणालाही द्यायचं नाही.
बेस्ट आहे, बेस्ट आहे.
अरे, इथं माझा नातू आलाय का रे?
नाही.
तो इथं आलाय, मला माहित आहे.
अहो, इथं नाही आला.
आला पोकळ आपला. बाहेर ये, बाहेर ये. तो इथं गप्पा मारत बसला पोरांच्या, कळत नाही तुला? हा, तुम्हाला माहिती का आज काय आहे? तुला माहिती का?
नाही नाही.
आज आपल्या देशातला सगळ्यात मोठा दिवस आहे.
कुठला?
आज मतदान आहे, मतदान. तुम्हाला तुम्ही केलं का मतदान? का नाही केलं? मतदान केलं नाही, इथं बसलाय. तू केलं का मतदान? गप्पा मारतोय, गप्पा मारतोय. तू केलं का? तू केलं का?
नाही केलं.
तू पण नाही केलं? तू केलं? कधी करणार? अरे, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 वाजतो वेळ आहे मतदानाची. सरकारने एवढी मोठी वेळ घालून दिली आहे. आपण आता कामावर आलो, मतदान करायला गेलो तरी चालतं या. मग करणार का नाही मतदान?
हो. अहो, पण मतदान का करायचं ते तरी सांगा.
अहो, मतदान म्हणजे आपल्या देशाचं भविष्य आहे, भविष्य. या मतदानामुळं आपण पाहिजे ते आपल्या नेत्याला निवडून देऊ शकतो आणि तो मग आपण तो आपला विकास करणार. करणार का आता मतदान?
मतदान राजा
जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. आम्ही मतदान करायला निघालो आहोत. तुम्ही पण मतदान करा. धन्यवाद.